सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे.
हे आहेत 80 वर्षाचे शेतकरी रामभाऊ ढोरे, ज्यांनी आपल्या वयाच्या 15व्या वर्षापासून शेती करायला सुरुवात केली. रामभाऊ ढोरे यांच्याकडे सुरुवातीला 4 एकर वडिलोपार्जित शेती होती. त्या शेतीत त्यांनी रात्रंदिवस एक करत मेहनत केली आणि आज तब्बल त्यांच्याकडे एकूण 27 एकर शेती आहेत. आणि आज ते वरुड तालुक्यातील प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यांची संपूर्ण तालुक्यात ओळख आहे. आम्ही त्यांच्यासोबत बातचीत केली आहे, पाहूया.
भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या भारत देशामध्ये सर्वात जास्त नागरिक जे आहे ते शेती करतात आणि शेतीवरती त्यांचा जो घरसंसार आहे हा अवलंबून असतो. मात्र अलीकडच्या या इंटरनेटच्या युगामध्ये युवक असो किंवा नागरिक हे शेतीपासून लांब दूर गेलेले आहेत. प्रत्येकाला शहरामध्ये जॉबची अपेक्षा असते, मात्र आपल्या शेतीतूनच आपण कशी प्रगती करू शकतो याचं जिवंत उदाहरण वरुड शहरातील प्रगतिशील शेतकरी, 80 वर्षाचे ते आज आहेत. एखाद्या तरुणाला देखील लाजवेल अशी ते शेती करतात. ते 80 वर्षाचे प्रगतिशील शेतकरी रामभाऊजी ढोरे आहेत. खूप खूप स्वागत आपलं आमच्या अमरावती टुडे न्यूजमध्ये. कशी सुरुवात केली तुम्ही ह्या शेतीमध्ये आणि कुठून प्रेरणा मिळाली की शेती करावी?
माझ्याजवळ अगोदर माझी वडिलोपार्जित 4 एकर शेती होती. आता माझ्याजवळ 27.5 एकर शेती आहे पूर्ण.
म्हणजे हे कसं करून दाखवलं तुम्ही 4 एकरापासून 27 एकर?
तर ते करून दाखवायचं कारण मी असं समजा का 24 तासातून 6 तास आराम करत होतो आणि कामच करत होतो सगळं. स्वतः पाणी ओलत होतो, स्वतः स्वतः वखर हाकलत होतो.
कितव्या वर्षापासून तुम्ही शेती करता वयाच्या?
वयाच्या मी सहावा वर्ग पास झालो आणि शेती सोडली. काय?
म्हणजे शिक्षण सोडलं?
शिक्षण सोडलं, हा.
आणि शेती तेव्हापासून सुरू केली तुम्ही?
सुरू केली, हा.
बरं, शेती व्यतिरिक्त आणखी म्हणजे शेतीसाठी काय मेहनत तुम्ही घेतलेली आहे? पाणी होतं का तुमच्याकडे? विहीर होतं का? 4 एकरापासून 27 एकर हे सगळं कसं झालं? कसा तो प्रवास आहे?
हा, तर ते असं झालं, जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा विहिरी कोरड्या झाल्या होत्या काय, तर मी नदीपात्रातून तीन ठिकाणून सांडपाणी नेलं माझ्या शेतात 3 किलोमीटरची लाईन टाकून.
अच्छा, कुठून कुठून?
एक नेलं कडूच्या गोठांवरून. कडूच्या गोठांवरून पहिलं. दुसरं दुसरं नेलं इथून वडाच्या स्टँडवरून दुसरं, तिसरं नेलं नटवर स्टँडवरून.
अच्छा.
हा, असं तीन ठिकाणून मी
म्हणजे केदार चौक बाजूलील जे चुडामणी नदी आहे तिथून?
हा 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 नगर परिषदचं आणि नजूलचं परमिशन घेऊन पाणी नेलं आहे.
अच्छा.
हा हा हा.
बरं, कुठले कुठले पिकं तुम्ही या शेतीमध्ये घेत असता?
मी घेत असतो कापूस, कापूस, सोयाबीन, ज्वारी आणि संत्रा.
संत्र्याची किती झाडं आहे तुमच्याकडे?
माझ्याजवळ संत्र्याची झाडं 3000 आहे.
3000?
हा.
बरं, हे 27 एकर शेती पाहत असताना तुम्ही कोणाची मदत घेत असता? कसा तुमचा तो दिवसभराचा दिवस कसा निघतो?
काय शेती पाहताना माझी मुलं, आता माझी मुलं पाहतात. काय मी त्यांना सपोर्ट करतो. काय अगोदर मी एकटाच पाहत होतो. काय काही माझे भाऊ सपोर्ट करत होते मला, भाऊ सपोर्ट करत होते ना.
अच्छा अच्छा.
हा हा.
बरं, शेतीवरती काय तुम्ही अजून करून दाखवलं? कुठला आणखी तुम्हाला छंद आहे? कुठला व्यवसाय तुमचा दुसरा आहे?
मी शेतीवरच पारडी चौकामध्ये मी मोठं कॉम्प्लेक्स बांधलं आहे.
हो.
शेतीवरच बांधलं ते काय म्हटलं की नाही ढोरे कॉम्प्लेक्स.
अच्छा. अच्छा.
हा
मी असं अनेकदा बैल पोळ्यामध्ये बघितलं की तुमच्या बैल जोडीचा नंबर येत असतो.
हो, तर हा तर मला लहानपणापासून आहे.
हा छंद केव्हापासून बैलजोडी? हो का?
छोटो होतो तेव्हापासून, शेती शाळेत जात होतो तेव्हापासून बैलाचा छंद आहे. पहिला नंबर माझा पोळ्यात येतो माझ्या जोडीचा.
हो का? येतोच.
हा हा हा.
बरं, मला सांगा, आजकालचे जे युवा तरुण आहे, मुलं आहेत, ते शेती करण्यापासून दूर पडतात.
हं, हं. हा
त्यांना शहरामध्ये एखादा जॉब अपेक्षित असतो.
हा.
मात्र काय आवाहन कराल तुम्ही इतर आजच्या तरुणांना की शेती केली पाहिजे की नाही केली पाहिजे?
नाही, शेती तर केली पाहिजे. शेती तर परवडते, केली तर परवडते. मेहनत केली शेती बरोबर वेळोवेळी त्याला देखरेख ठेवली तर शेती परवडते.
अच्छा,
शेती हा धंदा चांगला आहे.
शेती केली पाहिजे.
हा हा.
हे होते वरुड शहरातील प्रगतिशील शेतकरी 80 वर्षाचे रामभाऊजी ढोरे, ज्यांनी 6व्या वर्गात आपलं शिक्षण सोडलं आणि त्यानंतर आपल्या शेतीमध्ये आपलं संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलं. जवळपास सुरुवातीला यांच्याकडे वडिलोपार्जी 4 एकर शेती होती आणि त्या 4 एकर शेतीपासून आज ते 27 एकर शेतीपर्यंत पोहोचलेले आहेत.
7.5.
तर 27.5 एकर शेती त्यांनी केलेली आहे. जवळपास 3000 झाडं संत्र्याची त्यांच्याकडे आहेत. इतरही पीक ते घेत असतात आणि खरं तर आजच्या युवा पिढीला यांच्यापासून प्रेरणा घेणं आवश्यक आहे. कॅमेरामॅन सागर निंबोरकरसह अविनाश बनसोड, अमरावती today news, Warud.